बैलांना पण कळते की ते माणूस आपल्याला जीव लावते, आपण त्याला काहीतरी द्यायला पाहिजेच की.
कळत.
म्हणून जीव लावतो.
देणं एकमेकाचं देणं देणं द्यायलाच
तेच की. त्यापासून लय इच्छा होती की बाबा हा ह्याला हिंद केसरी नाव हो कधीतरी होईल, कधीतरी होईल. मग ते पुसेगावच्या मैदानात झालं, इतकं मन भरून आलं तेव्हा.
त्यानं करून दाखवलं.
फौजींची किंवा सगळ्या बसलेली दिदीची म्हणा, ड्रायव्हरांची, सगळ्यांची इच्छा आहे की एकदा तरी आमच्या शंभूला बकासूरचा पायरा मिळावा आणि बकासूरला तो कसलाच कमी पळणार नाही.
मिळावा बिना वायदीचा, बिना वायदीचा काय तर वायदी बीदी म्हणा तर आम्हाला
बिना वायदीचा, वायदी देत नाही ती. तुम्ही देताय का वायदी कोणाला किंवा घेताय का?
नाही नाही, वायदीच नाही आपली परिस्थिती देण्याची एवढी, आपण वायदी देऊ शकत नाही.
हा.
आज बकासूर पळतो का तर पळतोयच.
पेक्षा विषय काय बैलवाले
बकासूरला आपण कधी नाही, आता नाही, पहिल्यापासूनच बकासूर पळतोय.
बैल एक नंबरातलाच आहे
बकासूर एक नंबरातला बैल आहे, त्याला कुणी कुणी काय म्हणलं तर तो एक नंबरातला बैल आहे का तर आहे बकासूर.
आणि अतिशय कष्टातनं वर आलाय तो पण स्वतःच्या
अतिशय कष्टातून वर आलेला आहे, स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या ह्याच्यावर. त्याला कुणी काय म्हणलं तर पण बकासूर सारखा आता आता बैल नाही. हा, काल आता सातारचा बलमा, काल बलमा आतला आतला म्हणतात, पण बलमा काल गट कडन सिमी कडन फायनल तिन्ही वेळ फेरे तू
सातारचाच शान आहे.
कडनं पळून एक नंबर केलं.
कडनी पळून एक नंबर केला. अक्षरी सर पळून त्याने एक नंबर केला तर केला पाला.
म्हणजे मालकासाठी जाटी तटीनं पळा.
बलमानं दाखवून दिलं ना पब्लिक टाका नाही तर कुठनं बी टाका, कडनं पळतोय.
आणि काल हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी सगळी होती आणि सगळ्यात
मग आता म्हणायचं पब्लिकची सगळी होती. आता सगळ्यात सुद्धा पब्लिकनं कडनं पळून त्यानं दाखवलं का नाही मी कडनं पळतोय, पळतोय का तर पळतोय. पण बाकीच्या कांचं काय गैरसमज, बलमा बाहेरनं पळत नाही, पळत नाही. अरे पळत नाही कसं, ते पळून दाखवलं त्यानं सगळ्याला.
बघा प्रेम बघा किती शाना बैल आहे. मैदानात त्याचा पारा जबरदस्त दिसत असला तरी फौजींवरती एवढं प्रेम आहे. बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू.
प्रेम आहे.
असं प्रेम लावल्याशिवाय बैल पळत नाही. अनेक शेठ लोक, तुम्ही आता मी बोलतो पुन्हा राग येतो तुम्हाला, परंतु हे प्रेम असतंय मालकावरती आणि मालकाचं बैलावर, बैलाचं मालकावर प्रेम असलं ना तर बैल हा पळतो. आणि असं कुणी म्हणू नका की पुसेगावची बैल पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात.
मंडळी, बैल पळाला की मालकाचं नाव होतं. असा एक बैल पुसेगावकरांचा शंभू, बाळासाहेब शिंदे फौजी पुसेगावकरांचा शंभू अनेक हिंद केसरी मैदान आणि अनेक मोठमोठ्या मैदानात फायनलला राहण्याचा मान मिळवला. या संपूर्ण दावणीची आपण मुलाखत घेऊन आलेलो आहे, पाहायला विसरू नका.
मंडळी, जय जवान जय किसान. परवा एक 8 दिवसा पाठीमागं पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान झालं आणि या मैदानात फायनल साठी राहिलेला गावचाच बैल, गावचं आणि फौजींचं नाव राखलं आणि एवढ्या हिंद केसरी मोठ्या मैदानात बैलानं जिगीर केली, फायनल साठी राहिला. तसं गेल्या वर्षी सुद्धा एकदम ताकदीनं जिगरीनं बैल पळला होता, त्यापासून बैल जरा चर्चेत होता. आणि काल सुद्धा सांगोल्याचं मैदान झालं. या सांगोल्याच्या मैदानात आपण सर्वांना बघितलंय बैलाची कामगिरी आणि त्याचबरोबर लाल टोपी किसन ड्रायव्हर एकच गाडी हाणतात पण कार्यक्रम करतात, असं जबरदस्त. हा फौजी नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम एवढ्या मोठ्या आपण हिंद केसरी मैदानात राहिला, गावच्या मैदानात तुमच्या बैलानं तुमचं नाव राखलं, त्याच्याविषयी काय प्रतिक्रिया आहे?
त्याच्याविषयी मेन म्हणजे त्यानं गावात आपली इज्जत राखली. आणि गावातच नाही, प्रत्येक ठिकाणी तो माझी मान म्हणजे खाली कधी करून देत नाही, इज्जत राखतो तो.
हा,
आता कालचं नवीन कालचं मैदान सांगोल्याचं, सांगोल्यात गाडीमध्ये थोडी लेट सुटून देखील त्यानं पुढच्या 5 फुटात निकाल घ्यायचा म्हणून घेतला.
आपला भलेही सामना झाला पण आटी
असा शंभू. हा, सामनाही झाला पण आपला निकालात तो घुसला.
हा, आणि असं सांगितलं जातं की बाबा पुसेगावची बैल पुसेगावच्याच मैदानात राहतात, याविषयी काय सांगताल?
नाही नाही, पुसेगावमध्ये फक्त तो हिंद केसरी एकदाच राहिलेला आहे, पण बाकी त्याचा कालचा 24वा फायनल आहे. बाहेर ठिकाणी केलेला तो 24 फायनल त्याचे झालेत.
आता बैल जरी सुट्टीला लेट असला किंवा जरा उटी कमी असली तरी पण आटीतटीच्या सामन्याला म्हणजे एवढं नाव करतोय, त्याच्याविषयी काय भावना आहे तुमच्या?
माझे एकच विषय आहे की त्याला जर बैलाला बैल लागला की तो कुणालाही मारू शकतो. म्हणजे एक माझं एक ते आहे की त्याला फक्त बैलाला बैल पुरला की तो कुणालाही मारू शकतो. आता त्याची आता धमक तेवढी बैलात आहे की तो कुणालाही मारू शकतो बस.
त्याच्या लेवलचा आणि त्याच्या ताकदीचा बैल पाहिजे.
त्याला फक्त त्याला बैल पुरणार असला की तो कुणालाही मारू शकतो, त्याच्या लेवलचा बैल असला की.
आता दोन मैदान गाडी पळती, चांगली गाडी पळती, दोन्ही मैदानात फायनल राहिली. दुसरा बैल आपल्यावर कुठला होता?
हे नीर दीपक निगडेचा नीरचा फकड्या म्हणून आहे.
हा,
दोन मैदान त्या बैलावर 3 वेळा पळलो, पण 3 वेळेस फायनलला गाडी राहिलेली आहे.
म्हणजे
मागं पडलं.
पडळमध्ये फायनलला राहिली होती, पुसेगावमध्ये फायनल राहिली आणि काल सांगोल्याला फायनल राहिली तिन्ही वेळेस.
असं तुमच्या ताकदीनं तुमच्या कष्टानं तुम्ही हिंद केसरी मैदानात झालाय.
हो, हा, एकाच झालं.
एक लोकांचं कसं, लोकांचं म्हणणं झालं की बाबा पुसेगाव, पण अशा बैलांच्या आता तुम्ही काय होतंय, लोकांचा फोकस जरा मोठमोठ्या बैलांकडे, असा शंभू सारखा पळणाऱ्या बैलाकडे नाही. त्यामुळे लोक म्हणतात की पुसेगावच्याच मैदानात राहतो. अरे अनेक मैदानात राहिला, तुम्ही तिकडे बी लक्ष दिलं पाहिजे ना.
नाही वशिल्यावर बैल गाव
बैल दोन नंबरची असून सुद्धा एक नंबर फायनल राहिली, म्हणजे ही महत्वाची गाडी. दोन नंबरची दोन्ही बैल होती, एक नंबरची नाही, कारण मी आतून पडतो म्हणून दोन नंबरचा आपण म्हणतो त्याला, नाहीतर एक नंबरचाच बैल येऊ.
हा, 2 नंबर. हा हा हा,
हे मी मोठ्या बैला संघ जर जोरात बैल पळाला तर हा एक नंबर करतो का सगळ्यालाच माहिती आहे, कारण निकालाचा भाष्य ह्योच, फक्त बैल पुरत असल्यामुळं.
काय म्हणजे कायम बैल 2 नंबर मध्ये पळतोय, कायम बैल 2 नंबर मध्ये पळतोय.
हा 2 नंबर मध्ये पळतोय, एक नंबरचा पायराच नाही आला अजून.
आता एखादं तुम्हाला आता तुमच्या आठवणीतली कुठली कुठली मैदान तुम्ही बघितली, आता तुम्ही सोडायला असता बरोबर ना?
हा, आम्ही पेडगाव मध्ये एक नंबर मध्ये केलं आदत मध्ये असताना चॉकलेट संघ, नंतर चॉकलेट संघ कुरोलीचं पण एक नंबरचं केलं.
हा हा हा
परत ना ही नंदी आपल्या विजय मेडिकलचा तो घालून निडलंच एक नंबरचं केलं.
हा.
परत ना माहुलीचं एक वासरू निगडीचं, पवार निगडीचं वासरू ते घेऊन 4 फेर पळून एक नंबर केलं.
माऊली एक नंबर.
सीमेला सामना झाला होता.
निंबाळकर.
आणि परत ना पिपरीमध्ये एक नंबर केलं. वर्ण्यामध्ये 6 नंबर दिला आम्हाला, कारण ती 4 ते 3 दिवसाच्या गॅपवरती 3 मैदान खेळलो. रणसिंगवाडीचं एक मैदान खेळलो, तिथं पण फायनल झाला नाही.
आणि वरण्यात परत ना, आणि तिसरं मैदान पिंपरीचं. कुमट्यामध्ये 2 वेळा फायनल राहिली. एक बार स्प्लेंडरचं 2 नंबरचं बक्षीस लागलं आणि एक बार 6 नंबर मध्ये आपण पायऱ्यात बैल दिला होता बरं का.
सूर्याच्या वाडीत मध्ये एक नंबरच केला.
हा.
4 वेळा बैल पळाला तिथं, पहिल्यांदा सुटलाच नाही बैल हातातनं, परत नोंदवली आणि सगळ्याच्या मागनं गाडी सुटली, गटाला बी, शिमीला बी, फायनलला बी, सगळ्याच्या मागनं गाडी सुटून सगळ्याला आम्ही म्हणलं टोपी मागे दिसती, आम्ही म्हणलो टोपी मागे दिसती, पण निकालात बघायला गेलं तर एक नंबर गाडी आमची
हा. हम्म.
50 फुटामध्ये गाडी सरली त्याला.
पुकारला, आम्ही खालीच उभा आहे. त्यावेळेला आम्हाला वाटलं की एका गाडी किती पळती, मग त्या वेळेला होता बोंबाळ्यांना सुंदर
तर आता सुंदर सुंदर संघ 3 वेळा मैदान केलं लगातार.
हा.
सुंदर संघ गाडी एक नंबर केलं सूर्याच्या वाडीत
म्हणजे तुम्ही पळाली तर बरेच दिवस पायरा ठेवलाय.
हा
ठेवला. तो सुद्धा पायरा 2-3 मैदान तोच पायरा, म्हणजे बोंबाळ्यांना सुंदर आहे का नाही, त्या बायला संघ गाडी लई ती पळाली नाही, 2-4 वेळा त्याच बायला संघ फायनलला राहिली गाडी.
सुंदर चिमण्या, नरवण्याचा चिमण्या लगातार 3 वेळाला राहिली, आठवड्यात 3 वेळा.
आता लोक म्हणतात की शंभू सुट्टीला लय इदर आहे खाली, तुम्ही सुट्टी करताय काय बैला सुट्टीविषयी किंवा?
हा नाही, हा नाही, ही धरा नाही, त्याची खुबी गावलेली आहे
हा.
त्याला काय छान बैल नाही.
त्या बरं का, त्याची खुबी गावलेली आहे. आता तो बैल बाहेर जाऊ शकत नाही बरं का, कारण त्याची जी खुबी आहे या.
हम्म. हा.
आम्हाला काय करायचं, तो बैल आवरत नाही म्हणून काय करायची, ती बाहेर साईडला सरडुंब राहिल्यामुळे आत टाकला दांडीवर, आत दांडीवर टाकल्यामुळे त्याचं तोंड व्हायचं बाहेर, त्यामुळे तो बैल बाहेर जायचा आणि बैल असा चळवून सुटत नाही, बैल शांततेने उभा राहून सुटतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे प्रामाणिक झेंड्यावाला असला तर आमचा बैल 100% पळणार का तर पळणारच. आता कसं आहे माहिती का, गोशिल्यावरती गाडी सोडा गेली तर आमचा बैल 100% मागे राहू शकतो, हे आम्हाला पण माहिती आहे. पण पुढे गाड्या मारणार, किती जरी कुणी काय केलं का नाही तर पुढे गाड्या मारणार, फक्त आमची गाडी लेट होती.
एका टांग्यानं मागणं सुटू द्या, आमचं ती मत नाही, पण गाडीत धरणार का तर धरणार आणि निकाल घेणार का तर घेणार, मग कोणी बी असू द्या.
आता पुसेगावच्या मैदानात राहिल्यानंतर काय तुम्हाला आनंद होता?
नाही आनंद येऊन राहणार की आता पुसेगावचं आता काय म्हणतील कसं आहे की गावचं मैदान आहे किंवा गावाला वशिला लावला किंवा गावच्या आहे म्हणून मधनं काढली, तसं नसताना विषय ही का पुसेगावचं झालं मैदान, पण बाहेरच्या जर मैदानात जाऊन जर गाडी एक नंबर बी करते, काल बी राहिली, सामना झाला, मग आता निकाल दिला त्यांनी सामन्यात जाऊ द्या, पण आता फायनल त्यांनी कसं केलं 8-9 नंबर केलं की बाबा 7 नंबरची बक्षीस होती त्यांची, त्यामुळे 8-9 नंबर मी म्हणतो त्यांनी तरी काय करायला पाहिजे होतं की एक बाबा एक
आता काल मी हा.
गाड्या जोडा सोडा होत्या तर
गाड्या जोरात सोडा, नाहीतर एक बाबा एक गाडी कुठेतरी दोन्ही नंबरात पळवा आणि एका गाडीला दोघांचं समान बक्षीस घ्या, हे न करता त्यांनी 8-9 नंबर केलं.
चिठ्ठी काढून एक पळवाय होती गाडी.
त्यामुळे आणि त्यातनं बी उशीर झाला, अंधारात पडल्यामुळे आम्ही म्हणलं बैलावरती रिक्स नको आहे, अंधार आहे, शेवटी बैल आहे.
ते मुळे पळावलीच नाही फायनलला. हो, आणि बैल काळा आहे, अंधारात दिसणार पण नाही.
म्हणजेच विषय काय झाला, बरं शेवटी ड्रायव्हर आहे, सगळं बरं धडकलं, एखाद्याला लागलं, कुठं जखमदारी घेतात, असा विषय.
पब्लिक पण शांत नव्हतं ना तिथं, पब्लिक पुढे पुढे करत होतं, लागलं तर.
पब्लिक तर पुढे पुढे करणार का, कुठल्याही मैदानाला गेलं पब्लिक आहे. मग आता पुसेगाव सुद्धा आटी तटीला बैल ठेवतच नाही कोणाला, तटीला लागायला का नाही मी सांगतो की नाही, आम्ही स्वतः बघितलं का नाही, 4 वेळा मागणं गाडी टांग्यात सुटली ते, पण तेवढा फरक आहे.
पण काल बैलानं तसं आटी तटीला दाखवून दिलं.
म्हणतो टोपी माग आहे, चार मैदानात अशी म्हणतोय की सगळ्या गाड्या धुळ्यातनं मोहर गेलेली दिसते, ते टोपी मागे दिसतीय.
हा.
अहो टोपी दिसून काय करता, निकाला टोपी एक नंबर.
मित्रांनो, टोपी टोपी म्हणतात, तुम्हाला कळणार नाही, पण मी टोपी मागे बसलेली माझ्या, लाल टोपी असते प्रत्येक मैदानात, किसन ड्रायव्हर त्यांचं नाव. काय शंभून एवढं नाव केलंय, जरी बैल फौजींचा असला तरी बैल तुमचाच आहे. काय बैलाविषयी काय सांगताल?
काय बैलाविषयी म्हणजे <clears throat> बैल हे पळतोय शंभू.
हा
शंभूचं काय नाही म्हणजे सुटाय बिटाय काय माग मोहर झालं तरी मोहर गाड्या ते ताणून धरतोय. म्हणजे आता पुसेगावात गट शिमी आम्ही सुट्ट केला लागली, काय त्याचं काय नाही.
हा. आणि कालचं आम्ही चित्त थरारक, तुम्ही गाडी माग पळत होती, पण
कालच हो हो काल सुट्टीला पण माग झाली तरी पण बैलानं गाडी कव्हर करत आणि निकालात गाडी धरली तरी म्हणजे गाडी चांगली पडली म्हणजे फाकड्यानं शंभू आनंद झाला म्हणजे दोन मैदान अगदी म्हणजे हो हो पलीकडे हो शिरसवडीची रायफल ही.
एक आनंद झाला. सामन्यात उतरली म्हणजे पलीकडे बी गाडी चांगली होती, शिरसवडीची रायफल आणि एक्क्याची दोन्ही नामवंत हिंद केसरी बैल होती, आणि या बैलाला आपली सामन्यात उतारणं म्हणजे फार मोठ.
हो नाही नाही ती फाईट म्हणजे चांगली झाली म्हणजे आपली पण ती गाडीची चांगली टॉपची आहे.
तशी तशी गाडी थोडी शंभूची मागणं सुटली, थोडी मागणं सुटली, पण मागणं सुटून सुद्धा तर ते धरतोय का तर धरतोय काय विषय ह्यो आहे.
हा हा. त्याला बैल लागाय पाहिजे एक नंबर, त्याला बकासूर सारखा लागला तर
त्याला बैल लागाय पाहिजे होतं. बकासूर सारखा लागला तर एक नंबर होणारच, कुठं बी जाऊ दे की.
कुठं बी जाऊ दे. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळात एखाद्या टायमिंगला बकासूरवालाही फोन करेल की तुमचा शंभू एक मैदानाला आम्हाला द्या म्हणून.
हॅलो करतो
नाही,
नाही नाही मी म्हणतोय का नाही,
दिवस प्रत्येकाचा असते,
दिवस प्रत्येक असं ते आज बकासूर पळतो का तर पळतोयच.
दिवस येण्यापेक्षा विषय काय बैलवाले
बकासूरला आपण कधी नाही, आता नाही, पहिल्यापासूनच बकासूर पळतो. मी बकासूर आहे, एक नंबरातला बैल आहे.
बैल एक नंबरातलाच आहे
त्याला कुणी कुणी काय म्हणलं तर तो एक नंबरातला बैल आहे का तर आहे बकासूर.
आणि अतिशय कष्टात वर आलाय तो पण
अतिशय कष्टातून वर आलेला आहे, स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या ह्याच्यावर.
स्वतःच्या.
त्याला कुणी काय म्हणलं तर पण बकासूर सारखा आता आता बैल नाहीये कुठे.
आता आपण म्हणतो आतला बैल शंभू आपला आतला, परंतु कार्यक्रम करतोयच ना.
हा हा, मग मी आमच्या मुलींच्या माझी खूप इच्छा आहे की बकासूर आणि शंभू जरी पळाला तरी गाडी 100% राहणार. आता सगळ्या आमच्या मुली देखील बकासूरचे फॅन आहेत का तर आहेत.
हा. आणि आता काल बघा बलमाची बी गाडी पडली आपली सातारचाच शान आहे.
हा, काल आता सातारचा बलमा, काल बलमा आतला आतला म्हणतात, पण बलमान काल गट कडन सिमी कडन फायनल तिन्ही वेळ फेर तू कडनी पळून एक नंबर केला.
कडनं पळून एक नंबर केलं.
अक्षरी सर पळून त्याने एक नंबर केला तर केला बलमा.
म्हणजे मालकासाठी जाती तटीनं पळाला.
हा, तेव्हा मालकासाठी तिनं तिचं पळून तिने एक नंबर केलं, मालकाचं नाव एकदम रोशन केलं का केलं. कालचं अक्षय जिवंत उदाहरण बलमाचं.
माणसं म्हणते ती बलमा बाहेरनं पळत नाही, बाहेरनं पळत नाही, पण त्या बैलानं पळून दाखवलं ना जनतेला एवढ्या पब्लिक मध्ये.
आणि एवढ्या येड्या पब्लिक मध्ये.
आता पब्लिक ती किती होतं, आता त्यासनी पहिलंच मैदान होतं, त्यामुळे त्यांनी दाखव, पण बलमानं दाखवून दिलं ना पब्लिक टाका नाही तर कुठनं बी टाका, कडनं पळतोय.
हो. आणि काल हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी सगळी होती आणि सगळ्यात
मग आता म्हणायचं पब्लिक सगळी होती, मग आता सगळ्यात सुद्धा पब्लिकनं कडनं पळून त्यानं दाखवलं का नाही, मी कडनं पळतोय, पळतोय का तर पळतोय. पण बाकीचे त्यांचं काय गैरसमज, बलमा बाहेरनं पळत नाही, पळत नाही, अरे पळत नाही कसं, तो पळून दाखवलं त्यानं सगळ्याला.
नक्कीच बघा एक तळमळ आहे आपल्या इथला, आपल्या जिल्ह्यातला बैल आहे. आणि एक बलमा विषय बघा, स्वतःचा बैल असला तरी यांना बकासूर बद्दल चांगली भावना व्यक्त केली, बलमाबद्दल भावना व्यक्त. हे बैलगाडी मालक असे असते, त्यांची बैल पाहतात. आणि आपण अनेक जण कमेंट मध्ये म्हणता, काय लोक म्हणत असतील की पुसेगावची बैल ही पुसेगावच्याच मैदानात असतात, हे काय आता 24 फायनल कुठनं केलं. ही अशी साधी भोळी माणसं आहेत. फौजींसारखा माणूस आहे, प्रत्येक मैदानात असतो, कधी हारला तरी हात वर करत नाही, जिंकला तरी हात वर करत नाही, एकदम शांत संयमी माणसं आम्ही बघितलेली आहेत. अशी बैल खरोखर पाहतात. आणि त्यांचा हा शंभू
आम्ही जल्लोष केला येऊन
उलटा काल बैल पळत होता तर आम्हाला एक आनंद वाटला की आपल्या घरातलाच बैल पळतोय.
ह्याच्या आधी पण.
आणि अनेक अनेक मैदानात तो पळत. गेल्या वर्षी पुसेगावला सुद्धा बैल कुठला आहे काय माहित नव्हतं, ही लाल टोपी कुठली माहित नव्हतं, पण हा
तुम्ही वडकीमध्ये काय म्हणला की हे बैल काळा कुठला मला माहिती नाही, पण येडा पळ आहे त्याचा.
पण निकालात येडा पळ आहे आम्ही बघत होतो. आणि खरोखर तो एका वर्षात नावारूपाला आला, हिंद केसरी मैदानाचा मानकरी झाला.
गेल्या वर्षी दत्त जयंतीच मैदान वडकीमध्ये पळत होतं चॉकलेट संघ आहे ना, हा त्यावेळेस वेळेला तुम्ही शब्द वापरा होता की ह्यो
हा हा चॉकलेट समोर
नाही नाही
बैल कुठला आहे मला माहिती नाही, पण याचा येडा पळ आहे.
येणाऱ्या काळात तो कार्यक्रम करणार म्हटलं.
नाही नाही, गेल्या वर्षी तो हिंद केसरी तसा बघायला झाला, पण आता थोडंफार ही गावचं असते ती, त्यामुळे विषय काय. पण तसा गेल्या वर्षी सुद्धा तो कमी पळाला नव्हता, चॉकलेट संघ सुद्धा पळाला होता, पण 2 नंबरला उतारला.
बैलाचं जीव बघा, प्रेम बघा, किती शहाणा बैल आहे. मैदानात त्याचा पारा जबरदस्त दिसत असला तरी फौजींवरती एवढं प्रेम आहे. बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू,
प्रेम आहे
गप्प रे,
असं प्रेम लावल्याशिवाय बैल पळत नाही. अनेक शेठ लोक, तुम्ही आता मी बोलतो पुन्हा राग येतो तुम्हाला, परंतु हे प्रेम असतंय मालकावरती आणि मालकाचं बैलावर, बैलाचं मालकावर प्रेम असलं ना तर बैल हा पळतो. आणि असं कुणी म्हणू नका की पुसेगावची बैल पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात, आता ह्याच्यावरती बी तुम्ही टीका करचाल, पण खरोखर हा शंभू पळतोय. गेले 1-2 वर्षापासून, 1-1.5 वर्षापासून आपण शंभूला पळताना बघतोय आणि खरोखर बैल जबरदस्त पळतोय.
माणसावर प्रेम नाही, पण तेवढं बैलाचं मालकावर आहे ना, मग बैलाचं नाव का करतो, मालकाचं नाव बैल का करतो, तर त्याचं प्रेम आहे.
हा माणूस माणसाला मानना, पण बघा हा
माणूस माणसाला मानणारच नाही, का तर माणूस आहे तो.
असं आहे.
आता ही मुलगी मित्रांनो, फौजींची मुलगी आहे आणि शंभूवरती अतिशय जीव. दिदे, काय हिंद केसरी मैदानात राहिला, कालची लढत बघितलीस, काय
हो.
गप गप्प.
बैलाविषयी शंभू विषयी सांगशील?
शंभू काय आता पहिल्यापासून लय इच्छा होती की बाबा हा ह्याला हिंद केसरी नाव हो कधीतरी होईल, कधीतरी होईल.
हा.
मग ते पुसेगावच्या मैदानात झालं, इतकं मन भरून आलं तेव्हा
त्यानं करून दाखवलं.
हा.
की बाबा झालं एकदा तर झालं आपला.
झालं.
आता इथून पुढं मग तो कायम गुलालात म्हणजे असणार नाहीच तो.
आता काल सुद्धा अटीतटीची लढत
हो, काल फायनल तर बघितलाच असेल किती कट टू कट झाला फायनल.
सेमी.
सेमी फायनलला.
हा, सेमी Final sorry.
हा. आणि आता जरी पप्पांना सांगितलं की जरी शंभू तुमच्या घरी असला तरी बकासूर वरती जास्त जीव आहे तुझा.
ते तर आहेच की, म्हणजे बैल असं हो बकासूरवर.
नाही, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम आहे, जगाचं प्रेम आहे त्याच्यावर. त्यामुळे विषय त्या बैलाला विषय पण नाव ठेवणारा कोण विषयच नाही तो.
हा.
फक्त आम्हाला एक मैदान का होईना आम्हाला बकासूर मिळाला पाहिजे.
मिळेल मिळेल नक्कीच ऐकल.
एखादा का मैदान होईना, आमची इच्छा आहे की बकासूर संघ पळायची.
महाराष्ट्रात अनेक बैल आणि अनेक बैलांबरोबर पाळलेला बकासूर तो सुद्धा
आणि विशेष म्हणजे अजून एकही मोठ्या पैरकऱ्याला विचार नाही तुमचा बैल आम्हाला देताय
हा, आम्हाला देताय
देताय. सगळ्या 2 नंबरातच पळाल.
2 नंबर.
2 नंबरात आम्ही पळतो.
हो.
आणि जास्ती करून तर सुंदर मळ्यानाचा नरवण्याचा सोन चिमण्या
चिमण्या
हा.
आणि चॉकलेट ही तीनच बैल आम्हाला
चॉकलेट.
ही तीनच बैल
महत्वाची ठरली.
आणि याच्यामध्ये मित्रांनो 24 फायनल झाल्यात. फौजींची किंवा सगळ्या बसलेली दिदीची म्हणा, ड्रायव्हरांची, सगळ्यांची इच्छा आहे की एकदा तरी आमच्या शंभूला बकासूरचा पायरा मिळावा.
मिळावा बिना वायदीचा, बिना वायदीचा, नाही तर वायदी बिदी म्हणा तो आम्हाला
आणि बकासूरला तो कसलाच कमी पळणार नाही, बिना वायदीचा. वायदी देत नाही ती. <laughs> तुम्ही देताय का वायदी कोणाला किंवा घेताय का?
नाही नाही, वायदीच नाही आपली परिस्थिती देण्याची एवढी, आपण वायदी देऊ शकत नाही.
हा. घेतली का कोणाला?
घेतली जास्त घेतली ती
घेतो घेतो थोडी थोडी घेतो.
घेतल्या थोड्या घेत
थोडीफार घेतली, पण आता वायदी देण्याची आपली म्हणजे बघा निस्वार्थ सांगितलं त्यांना, आम्ही
घेतलेली आहे, असं नाही. हा, ही नाही.
कसं आहे, द्यावं लागतंय बैल एखाद्याला,
घेताना थोडंफार घेतलंय.
हा, देतो आम्ही बैल बी असा निस्वार्थीपणाने मी दिलाय, पण असा बिगर वायदीचा 2
निस्वार्थपणाने दिलाय का
असं आठवून नाही माहिती घेत आपलं
नंबर झालाय.
हा
तुमच्या इच्छेप्रमाणे तर मला दिलं तर
प्रेमाखातीर. कसं आहे, गाडीच्या मग राहणाऱ्या माणसाचा खर्च असतो, गाडीचं भाडं असतं बरं का,
हा.
मी कधी कोणाला आठवून कधी वायदी मागितली नाही, कधीच
4000 5000.
आता ड्रायव्हर नमस्ते.
नाही.
गाड्या तुम्ही दुसरी गाडी हाणायच मागत नाही, शंभूचीच फक्त गाडी का हाणताय?
शंभूची गाडी आणायची म्हणजे कसं आहे, गॅरंटीची गाडी आली आणि काय
गॅरंटी
लहानपासून गाडी
कमी जास्त झालं काय म्हणजे नाही, दुखापत ही काय होत राहणारच की
तुम्हाला दुखापत बी झाली होती गाडीवर,
शंभूच्या गाडीवर नव्हती झाली,
काय.
दुसऱ्या गाडीवर झाली
हो, दुसऱ्या गाडीवरून झाली होती.
शंभूच्या गाडीवर कधी नाही झालं काय.
शंभूच्या गाडीवरून काय अजून म्हणजे नाही तसं काय म्हणजे काय झालं नाही काय नाही.
होती.
शंभूची गाडी कसं आहे हाणाची म्हणजे काय बिगर टेन्शनचं कामच आहे. म्हणजे बैल ह्यो पळतोच, म्हणजे बैल असा माग सुट्टीला काय झालं तरी पण निकालात गाड्या धरून म्हणजे मारतोय.
डोळा झाकून आणायची.
म्हणजे निकालाची तिचे काय हीच नाही, म्हणजे कसली काय गाडी माग मोहर झाली तरी आपली गाडी पास करतोय तो. तर कालचीच फाईट झालेली बघा सीमेची एवढे आता.
तुमचा जल्लोष वेगळाच होता, फोटो बघितला आम्ही.
हा हो, ते आहेच की ते काय आता म्हणलं
<laughs>
सुट्टी मागणं झालेली आहे.
सुट्टी वाय झाली लेट, पण तरी बैलानं गाड्या कव्हर करून धरत आणि मोरल्या 5 फुटात गाडी तरी म्हणजे शेवटच्या क्षणाला गाडी धरलीच निकालात.
किसन ड्रायव्हर लाल टोपी आणि काळा बैल म्हटलं ना तर गाडी निकालात बसणार का तर बसणार 100%. आणि अनेक मैदानात शंभूचा पळ मी स्वतः बघितलेला आहे. तो का एखादा बैल पळतोय ना ते आता काल तुम्हाला सांगतो, निंबाळकर सर, निंबाळकर सरांचा सर्जा घोडा पळत होता का बैल पळत होता हे नक्की कळत नाही.
पळत होता, पळत होता
पळतो त्याला पळतो म्हटलं पाहिजे आणि
काल बैल पळला खूप
काल बैल पळत.
कुठल्या नंदीवरती अन्याय नाही केला पाहिजे. खरोखर काल निंबाळकर सरांचा सर्जा बी एकदम जबरदस्त पळाला आणि आटी तटीची म्हणजे निंबाळकर सरासाठी पळाला असं मला वाटतंय.
खूप पळाला.
आणि काल नाव केलं.
सरांचं नाव करायसाठी बैल पळतोय ना तो, पळालाच तो काल.
पळतोय पळाला पळाला. बघा एकदम बैल गुणी आहे. बैल तुम्ही चारी बाजूने बघू शकताय. आणि अनेक 24 फायनल आतापर्यंत यांना काही अनेक जण सांगते माझी 100 झाली 200, पण त्यांना बरोबर परफेक्ट आकडा सांगितलेला आहे की आपली 24 फायनल झाली. आणि अतिशय बैल गुणी आणि असा बैल परत दावणीला कोणी नाही.
सर शंभू सर सर
मागणं जवळ नको भैया.
नाही नाही काय करत.
सरांचं सुद्धा, निंबाळकर सरांचं बैलावर प्रेम आहे आणि त्याच्यापेक्षा विषय विठ्ठल ड्रायव्हरचं प्रेम आहे.
हा हा, जीव लावल्याशिवाय नाही
मग विठ्ठल ड्रायव्हरची सुद्धा लाज आबरू बैल राखते ती, म्हणजे काय लागते ती आज जेव्हा पलीकडे ते पळतोय ना सर्जा, असं आहे.
लागते. चालेल, पळतो
बैलांना पण कळते की ती माणूस आपल्याला जीव लावते, आपण त्याला काहीतरी द्यायला पाहिजेच की.
कळत
म्हणून जीव लावतो.
देणं एकमेकाचं देणं देणं द्यायलाच
<laughs> तेच की.
आता काल काय वाटलेलं माग गाडी पळत होती असं नाही वाटलं ना की बाबा मोठ्या गाडीत आपली बसल
नाही, आमची इच्छाच आहे मोठ्या गाडीत पळायची.
नाही म्हणजे हो, मोठ्या गाडीत पळण्याची इच्छाच आहे मग.
हा, शेजारी गाडी असली नाही मोठी तरी भ्यायचं नाही आम्हाला.
आणि पळणार गाडी, शंभूची गाडी हमखास पळणार. कोण जरी असलं नाही तरी मोठ्या गाडीत पळणार तो.
आणि कुणाची बी गाडी आपण म्हणायच नाही मारू शकतो वगैरे वेगळी गोष्ट आहे, परंतु माझा बैलावरती विश्वास आहे ना.
हा. हा, विश्वास आहे.
आम्हाला बरं का लहान गाडीचं भ्या वाटतं, पण मोठ्या गाडीचं ना भेट नाही.
हा
आता काल ड्रायव्हरांना मी फोन केला, म्हणलं हमखास ना गाडी आपली गाडी 100 टाकणार.
नाही.
आणि त्यांना माझी गटाला झोप पाहिजे आधी मी सांगितलं होतं आपली आज गाडी गुलाल करणार. आणि त्या दिवशी अंगापरात सांगितलं होतं पुसेगावला जी गाडी आणली की नाही तीच सांगोलीला जाऊन गाडी आणा, 100% गाडी राहणार.
हा,
आणि ती खरं झालं.
राहिली.
आणि मी सुद्धा काल होते, मी जशी परवा दिवशी गाठी घेतली होती का नाही.
आणि पुसेगावात आहे की नाही 96 मध्ये 96 गटात गाडी पळाली, 6व्या सेमीत पळाली आणि लगेच फायनल पळाली. म्हणजे 2 तासात बैल 3 वेळा पळाला, 2 तासात आणि ते
16 फेऱ्यामध्ये 3 वेळा पळाला, 16 फेऱ्या पळाला, 3 वेळा पळाला.
बघा मित्रांनो, बैल चार चार फेरं म्हणून चार चार फेरं पळून सुद्धा गुलाल कधी सोडलेला नाही असा शंभू.
2-2.5 तासात बैल पळाला आहे.
आणि खरोखर बैल एकदम गुणी. आणि या बैलाची आपण मुलाखत घेतली, मुलाखत कशी वाटली नक्की सांगा. आणि येणाऱ्या काळात तर अजून बैल पळताना दिसणार, कारण आतापर्यंत कुठल्या मोठ्या पायऱ्यात पळाला नाही, सगळ्या 2 नंबरच्या बैलात पळून सुद्धा 1 नंबर मध्ये गाडी राहणारा म्हणजे पुसेगावकरांचा शंभू.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जप.